गावातच झोपलेत आज. हे बघा ह्या. हा उन्हाळी मोगरा, ह्याला कळ्या किती मोठ्या आहेत. विकत असा मोगरा भेटतच नाही. पेरूचं झाड आहे, छोटं आंब्याचं झाड, हे फुलांचं झाड आहे. आपला चाफा, चाफ्याला एक फुल आलंय. किती कळ्या आल्यात हा. ते लावायचे हे वालं झाड माझे आंबे पण खास आहेत. नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळी आलो ऊसाच्या शेतात. ऊसाच्या शेतात आलो तो ऊसाचे पाचरट पेटवण्यासाठी. तर ऊसाचं पाचरट पेटवलंय. तर इकडे पेटत पेटत तिकडं असंच खाली चाललंय पेटत. आणि लिंबाचा पाला घेतला तर विजवायला, पण काय गरज पडली नाही, कारण की अगोदर पाऊस पडला होता ना, त्याच्यामुळे पाचरट सादळलंय. थोडंसं ओलं असल्यामुळे जास्त काय पेटलं नाही. आणि इकडं काय आलं नाही मोसंब्याकडं वगैरे, हे बांधाचं गवत किंवा तिकडं गवत पण पेटलं नाही. आपलं पलीकडं गवत आहे ना, ते पेटलं असतं तर विजवायचं होतं, पण काय गरज पडली नाही. ते हळूहळू फक्त ऊसाचं पाचटच जळत जळत जाईल कडीला. आता मी जातो घरी, पप्पा आहेतच इथं. आता गंगाला चालवले पाण्यावर, सोबत पिल्लू तिथं बांधलं होतं, त्या पिल्ल्याला पण आणलं. चल इकडे पी पाणी, हरणे पी, फक्त उडी खाऊ नको मधी. हरण्या लहान आहे आणखी, हौदात तोंड पुरत नाही त्याचं, आणि पाणी पण थोडं खाली आहे ना. हे पुरलं तिचं तोंड, बळच बळच लटकत लटकत. इकडून पाय किती टाईट केलेत. थांब इकडेच. चल गंगा, चल हरण्या पुढे चल, चल पुढे.
कुठे गेलं रे हे? इकडून माग आहे. आता टाइम झालाय तर जनावरांना पाणी पाजून घेतो. ह्यांना सकाळी कडब्याचीच कुट्टी ठेवली होती खायला, तर ह्यांनी उरवली, पण जेव्हा उठतील तेव्हा खातील. आता या जरशा गाय तर 4 वाजल्याशिवाय खात नाहीत, बसल्याच असतात, फक्त दुपारी पाणी पाहिजे मग परत बसतात. आणि ह्या आधीमध्ये खातात गावरान. सरजे उठ, सरजे सरजे उठला. ओम ते चिल्ले पिल्ल्यांना घेतोय पाण्यावर, मी मोठ्या गाया.
जा बरं पुढं तुम्ही ह्याला कसं आणतो मला माहिती आणायची तुम्हाला.
हो होय. आणि वातावरण तर आज पण आभाळाचे पावसाळ्यासारखं झालंय, ऊनच नाही कुठं, सगळीकडून आभाळ आलेलं आहे.
जय श्री कृष्णा बोलू द्या.
ए किल्लेरी, आता ओम घेऊन चाललाय दोन चिल्ले पिल्ले. पाहुण्या तुला पळतच नाहीत गाया, थोडं ढिल्ल सोड ना त्यांना, ते गाया सोबत बरोबर चालतात. हा असं ढिल्ल बी मग गाया संग चालतात. हा खिलेरीला ताण नाही, दोघी पिणार पाणी. खिलेरी चल, शांत पाणी पिऊ द्या ह्यांना. बाई पी पाणी.
खिलरीन खिलरीच्या तानच नाही.
आता टाइम झाले 3:30 वाजलेत. आभाळ तर आलेलंच आहे. इकडं मी आलो ऊस न्यायला. आपण जो ऊस पेटवला होता ना, तर तो पप्पा तोडतायत. हाय गोळा करून ठेवते. सगळे हात वगैरे काळे झालेत, पेटून दिले त्याच्यामुळं. पण तोडायला लवकर उरकतोय, पेटून दिलंय कारण की आपल्याला रान नांगरायचं हे. आणि मी बैलगाडी घेऊन आलोय ऊस न्यायला. आणि ओम रिकामा आलाय, गरज नव्हती तरी. तर आता आज तर जायचं होतं आवत आणायला आत्याच्या शेतात. आपला आवत आत्याच्या शेतात आहे आणि आत्याचं दुसरं एक लोखंडी ते आपल्याकडे. पण आपलं आवत आणायचं होतं, पण आज जाणं झालं नाही. आता उद्याच्याला आणता येईल किंवा 4 वाजल्याच्या नंतर आणायचं. आता ऊस न्यायचा, गायांना कुट्टी करून टाकायचा, थोडाफार शिल्लक राहील तो ठेवायचा घरीच. चला आता ऊस भरायला चालू करतो. मी तर काय <coughs> हात भरवणार नाही, आईचे हात भरले तर आईच बैलगाडी ठेवेन, पण बांधायला ह्याला तर थोडेफार भरतीलच. तो ऊस भरून झाला बैलगाडीत, एवढं साठभर भरलाय. आता घरी घेऊन चाललोय, कुट्टी करायची, गायांना टाकायचा ऊस, परत जाऊन आणखीन एक बैलगाडी ऊस शिल्लक आहे तर तो पण घेऊन यायचा घरी.
बैलगाडी घेऊन चाललोय आत्याच्या शेतात. तर आपला आवत आत्याकडे ना, तर तिकडून आवत आणायचं. उद्यापासून आपल्याला पण आवत धरायचे. आवत धरायचं म्हणजे आवत हाणायला चालू करायचं उद्यापासून. तर आज आवत वगैरे आणून ठेवायचं. आजपासूनच चालू करायचं होतं, पण काल आवत आणायला गेलो नाही. आज पण सकाळून जाईन म्हणलं तर कामामुळे जाणं झालं नाही. तर आता घेऊनच येतो आहोत. तर आता बैलांचं पण खाऊन झालं आहे, खायला टाकलं होतं. चिमण्या कमीच खातो, चिमण्याचं ड्रम खाली, चिमण्या कमीच खातो. सर्जन पण चांगलं खाल्लं आहे. आता घेऊन जातो परत, काय नंतर काय काम नाही, मग आवत आणलो खाईल सर्जा. आणि उद्यापासून तर काम आहे, उद्यापासून चांगलं पोटभर खातील. आता चिमण्याचं पोट भरलं नाही तरी पण खात नाही. कुट्टी ड्रममध्ये शिल्लकच आहे तरी पण खात नाही चिमण्या. आता चाललोय मी आवत आणायला आत्याच्या कोट्यावर. सरजी लय दिवसांनी बैलांना लांबचा रूट भेटलाय, नाहीतर आपण इथली इथं घरापाशी जायचो किंवा काटूनच जायचो. हो, हे कोट आहे ना, हे आत्याचा कोट आहे. जे आपण मोहऱ्यान पैंजण नेले होते नाव आणायला, तर ते इथले बैल होते मामाचे. त्यात त्यांच्याकडे आता छोटेले बैल आहेत. मी नाही का म्हणला चिमण्या एवढ्याले गोर आहेत त्यांच्याकडे, तर हे दोन गोर आहेत त्यांच्याकडे. आता आपला बैल हलतो ना, त्याच्यामुळे मी आता खाली जाणार नाही बैलगाडीतून. हे बघा, हे वासरू आहे ना, लय छान सांभाळ आहे. आपल्या बगीरीपेक्षा लहान आहे वयाने, 9 महिन्याचंच आहे.
9 महिन्याचं
आणि आपली बगीरी 11 महिन्याची आहे. तर आपल्या बगीरीपेक्षा मस्त आहे.
म्हणजे 22 तारखेला 9 महिने होईल.
पण कसं आहे ना, यांच्याकडे जनावर लिमिटेड आहेत ना मामाकडं, त्याच्यामुळे चांगले सांभाळतात. गावरान गाय तर बघा किती भारी आहे.
गावरान गाय आहे ती.
आपल्याकडं फक्त शुभश्रीची एवढी तयारी आहे आपली, नाहीतर लय मस्त आहे. थोडीशी पांढरी किंचित, नाहीतर ती कपिलाच आहे. आणि बाकी पलीकडे एक जर्शी गाय आहे, ह्या कारवडीची आई आहे ती. आणि पलीकडे त्या जर्शी गायचाच बैल आहे गोरा. आणि हे दोन बैल, एवढे जनावर आहेत ना, एवढेच जनावर आहेत, 7 जनावर आहेत.
एवढीच आहे थोडी.
म्हणजे आपल्या 30% जनावर आहेत, त्याच्यामुळे एकदम चांगले आहेत तब्येतीने. आणि इथं बघा सावली किती मोठी, जांभळ, नारळ, लिंबुनी, पपई, आंबे आहेत, फुलांचे झाड आहेत पलीकडे, काही
गुलाबाचे, चाफ्याचे, मोगरा.
गुलाब, चाफा, बरेच झाड आहेत पलीकडे. आणि आपण जे बैल आपल्या आद्रिक लावथाण्याला नेले होते ना, पैंजण आणि मोहऱ्या, तर ते पण इथलेच बैल होते आणि ते पण त्यांच्या घरचेच होते, घरच्याच गायचे.
एकदम दमाने चालले. मामा बाशी
मामा भाच्याची जोडी होती त्यांची. जो आपल्या सर्जाला बरोबर जोडी बसत होता ना पैंजण, तर तो इथलाच बैल होता. म्हणजे अगोदर गावरान गाव होती. माझ्या शॉर्टमध्ये एक गाय आहे ना, म्हणजे सुरुवातीचा शॉर्ट आहे त्याच्यात एक गाय आहे, तर त्या गायचेच तो पैंजण बैल होता. पण ती गाय थोडंसं पॉयझन डेथ झाली तिची. हे वासरू पैंजणचा समोर बैल दिसतोय ना गोरा, हा पैंजणचा भाऊ आहे. तर ह्याची आई पैंजण झाला तेव्हा थोडंसं जास्त लाड झाला, त्याच्यामुळे थोडं पॉयझन होऊन डेथ झाली तिची.
आणि जो आपल्या शॉर्टमध्ये जो दूध पित आहे गोर आहे ना, गायला दूध पित आहे, तर हा तो गोर आहे आणि ह्याची ती आई आहे. हाय, फक्त आईची लवकर डेथ झाल्यामुळे ह्याची जास्त वाढ नाही झाली. लवकर म्हणजे काय, पहिले एक दोन तिसऱ्या दिवसातच, पहिल्या तिसऱ्या दिवसातच ह्याची आई मेली. तर त्याच्यामुळे थोडंसं हे, पण लहानपणी किती गोंडस दिसत होता. आणि नंतर यावेळेस मग परत त्यांनी हा जोड लावला त्याला. घरचे बैल विकले मोठाले आणि हा विकत घेऊन ह्या दोघांची जोड लावली. आता हे दोन्ही पण गोरे बैलगाडीला चालू आहेत. आणि आपण जे शिळवाट आणले ना इकडं मामाचं द्यायला, तर ते शिळवाट हे बैलांना अवताल ट्रेनिंग द्यायची म्हणून आणले त्यांनी. तर आपण नवीन रिपेअर करून घेतलंय. ही गाय मला लय आवडली, लय मस्त आहे तब्येतीने, छान स्वभावाने पण शांत आहे. आणि ही पाडी तर एकदम मस्त सांभाळली इकडं. आणि इकडं बघा सावली किती गार आहे. हो, आपल्या घरी तर असली सावली राहिलीच नाही. आपल्याकडं पण असली सावली असती, पण आपल्याकडं पाणी कमी आहे आणि इकडं पाणी जास्त आहे. सगळे ड्रम वगैरे फुल भरलेले आहेत. तर इकडं लय मस्त गार सावली. इकडं बघा खाली कसलंच ऊनच आलेलं नाही कुठंच. इकडे केळी, सीताफळ, इकडे हे मोगऱ्याचं. आता उन्हाळी मोगरा आहे ना, ही उन्हाळी मोगरा. आपला मोगरा एवढा खास नाही हा, आपला हायब्रिड मोगरा आहे. आणि हा उन्हाळी मोगरा आहे ना, ह्याला फक्त 4 महिनेच फुलं येतात, पण फुलं बाहेरून पाकळी आणि मधून कळी लय मस्त येतात ह्याचे फुलं. पण सध्याला फुललेले नाहीत आता. पलीकड हे बघा इकडं पण, हा हा इकडं हे बघा ही फुलं आता उमजायला लागलीत. ह्या बघा हा उन्हाळी मोगरा, ह्याला कळ्या किती मोठ्या आहेत. विकत असा मोगरा भेटतच नाही. विकतच्या मोगऱ्याला फक्त पाकळ्या असतात, मध्ये कळी नाही, बाहेरून फक्त फुललेल्या पाकळ्या. आणि गेलाय पपईवर, पपईवर गेलाय. परत इकडं पेरूचं झाड आहे, छोटं आंब्याचं झाड, हे फुलांचं झाड आहे. आपल्या घरामागे जे झाड आहे ना, तर तसल्या फुलांचं झाड आहे हे, शेवण नाही काय म्हणतात ते. इकडं बघा चाफा, चाफ्याला एक फुल आलंय. परत इकडे एक तिसरा मोगरा आहे, याला किती कळ्या आल्यात हा. इकडं मोगरा, हे बघा लिंबूनी. आपल्या लिंबूनी लिंबच राहिले नाही, लोक पण घेऊन जातात आणि पाणी पण नाही. पण ह्याला बघा किती छान लिंब आहे, लिंबुनीचं झाड आहे. पपयाचे पण 2-3 झाड, ते म्हातारं होऊन मरगायला आले हे झाड. आणि तिकडे एक आहे चांगलं, इथे एक आहे पलीकडं असं.
अरे मी तर इकडं बघितलंच नाही, इकडं सगळी पपयाचीच बाग आहे, 5-6 झाड आहेत पपयाचे. हे बघा इकडं परत हे फुलाचं झाड आहे जे आपल्याकडे नाही, ह्या पावसाळ्यात आपल्याला लावायचं हे वालं झाड माझ्या हातात आहे ना ते. आणि इकडं आंबे पण खास आहेत, आंबे लय मोठे आले त्या झाडाला, आंबे आलेत. परत आंब्याचे आपल्यापेक्षा जास्त झाड आहेत आत्याकडे. हे बघा तिकडं आत्या थोडी मशागत करते, तिने माळवला आले ना मिरच्या वगैरे. आत्याला पाणी चांगलं आहे आपल्यापेक्षा जास्त आहे. आणि समोर बघा तिकडे एक पपईचं झाड आहे, असं नुसतं बागच आहे. आणि हा आंब्याचा बाग आहे समोर. तर हे बघा इकडून हे झाड आहे ना, तर हे झाड असे लाईनीने लावलेत तिकडं तिकडं असे झाड आहेत. आता हे झाड लहान वाटतं, मोठं झाल्यानंतर आपल्या झाडासारखीच गर्दी वाटते. इथे एक पेरूचं झाड आहे आणि झाडामध्ये घास होता बियाचा, त्याचं बी धरायचे त्यांना आत्याला. आणि इकडं लय मोठे आंब्याचे झाड आहेत. बाग लय भारी हा, इथं आलं की प्रसन्न वाटतं कोट्याच्या अलीकड जवळच. आणि कैऱ्या चांगल्या लागल्या. तिकडं आंब्याचं झाड आहे, लय मोठी झाडांची गर्दी केली बाबा इकडं. पलीकडे एक पेरूचं झाड आहे, बोट लागले ते पण आत्याच आहे. परत हे बघा इकडं ही एक जांभळ आहे हा, ही पिवळे पानं दिसत ना, थोडंसं पाणी जास्त झालं असेल हिला किंवा काय न्यूट्रिशन कमी असेल त्याच्यामुळे पानं पिवळे. पण आणि समोर एक मोठी जी उंच झाड दिसत ना ते पण जांभळीचंच आहे. हे बघा इथे एक पपईचं झाड, पपईचं झाड तर इथं एक, परत हे दुसरं, ते तिसरं पिवळ्या पपईवालं, आणि हे चौथं नारळाच्या फांटीच्या खालचं. ते तिकडं रामफळ आहे. किती गर्दी रे झाडांची. केळी तर इकडं पण आहेत. बघा ही समोरची चिंच, एरिया कमी जास्त, झाडं जास्त आहेत. पपई बघा, हा सरळ जाणारा लिंब आहे, ह्याला का कोणता लिंब म्हणतात माझ्या लक्षातच नाही, माझं बोट लागले तर. तिथे एक पपईचं झाड आहे, इकडे एक पपईचे झाड लयचे तर बाबा इथं, तिकडे एक पपईचं झाड, चिंच. जागा कमी पण गर्दी जास्त झाली झाडांची इथं. पण सावली, आहा हा भयान सावली हा. नारळ आपल्या गोठ्यावर नारळ नाही हा. अगोदर आपल्याकडे पण नारळ होते, पण थोडे मागाचे 7-8 वर्ष झालं जळून गेले, त्याच्या आपण परत लावलेच नाही. आता पाऊस पडल्यावर लावू नारळ. वर एक नारळ लागलाय, तवर आलाय नारळाच्या झाडाला, माझं बोट लागले तिथं. छान आहे, छान आहे. इकडं परत इथे एक आंब्याचं झाड आहे, हे पण आंब्याचं झाड आहे, हात लागलाय ते पण आंब्याचं झाड आहे. तिकडं कैऱ्या दिसले ते आंब्याचं झाड आहे, इकडे एक आंब्याचं झाड आहे, पलीकड तिकडं पलीकड पाणी ठेवले जनावरांसाठी. हे बघा ही मोठी जांभळीचं झाड म्हणत होतो मी, याला किती सावली आहे ह्याची दाट वाट.
एकदम मस्त. पलीकड इकडे एक लिंबुनीचं झाड आहे, लिंबुनीच्या पलीकडंच कडीपत्त्याचं झाड आहे. आत्याकडं पण लय मोठा बगीचा झाला आहे, इथं पण जागा कमी, झाडं जास्त. आणि ह्याच्यात सगळ्यात खास गोष्ट म्हणजे इथं बाज आहे झोपायला. दुपारी जर 1 वाजता झोपलं तर 4 वाजल्यावरच जाग येते, असली बाज आहे. आणि बाज किती दाट विणली, अशी खाली थोडी पण जात नाही आणि मस्त रुतत नाही काय नाही, अशी झोपायला मस्त छान बाज आहे हा ही. सावली. आता बघ बरं वर कसं आकाशच दिसत नाही, तर ऊन तरी लागल कसं बरं इथं. समजा उन्हाला यायला जागाच नाही ना, किती गार. आणि खालचा एरिया इथं उसाच आहे बरं का, इथं नळ्या दिसतात ना तिथं, आणि पलीकडे ड्रम आहेत, कंटिन्यू पाणी असतं ना इथं, त्याच्यामुळं लय लय म्हणजे लय गार मस्त. आता नारळ झाड एकच आहे ना ग? कुठे? हा ते बघा आत्या बसली ना तिथे एक नारळ झाड आहे, छोटे आहे, ते लावलंय. पपईचे झाड मनाने आलेत बरं का, जांभळ वगैरे हे लावलंय, पपई झाड मनाने आलेले आहेत. चला आता उठतो, इथं बसले आता किती पण वेळ बसूच वाटेल, पण आपल्याला पण घरी काम आहेत. आणि इथंच प्यायचं पाणी, केंड, गावठी व्यवस्था केली आहे शेतातली, ह्याला पोताड्याची, ह्याच्यावर पाणी ठेवलं ना मस्त मटक्यासारखं गार पाणी होतं. मी थोडं पिऊन पण बघतो. ह्याच्यात आत्याचा डब्बा इथं जेवण वगैरे, एवढं गार चालू आहे, किती जेवण जात असेल. मशागत चालू आहे, गवत काढायला चालू आहे. इथं गवार पण लावली, मिरची आहेत, म्हणजे जवळपास जेवढं जमन ना तेवढं माळवं करतेच आत्या, करावंच लागतं. आणि मामा इकडं आता जे आपण शिळवाट आणले ना, तर ते झुपून लगेच बैलांना ट्रेनिंग देत आहेत त्यांच्या. चिमण्या एवढेच लहान बैल आहेत, त्यांना बैलगाडी चालू आहे, अवताला जास्त एवढं कळत नाही, कधी कधी झोपलेले. मस्त छान ट्रेनिंग चालू आहे त्यांना. बघा मस्त छान आत्याचा बगीचा मला लय आवडला. तुम्हाला कसं आवडला की नाही कमेंटमध्ये सांगा. तर मला तर लय आवडलं. बघा ना किती गार सावली असेल. आपल्या घरी पण आपण आपल्या रामफळ आहे ना, आपण अद्रक वाळू घातली तिथं, काल हरण्या बांधला होता सावलीत तिथं, तर तिथं आपण असलाच गर्दा करू झाडांचा. झाडं काढायचेच नाही, येऊ द्यायचे वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे सावली भेटते, खायला फळं वगैरे पण भेटतात. आ तर मला तर हा बगीचा लय आवडला. आंब्याचे झाड आणि ते सगळं. आणि इकडं कुत्रं मी नवीन दिसतोय मलाच भोगतंय. आणि इकडं पण कसं वस्ती आहे हा, म्हणजे त्यांच्या भावकीतल्यांचे वगैरे गोठे आहेत, कोणी शेतात राहतं, कोणाचे गोठे आहेत वगैरे. आता यावर्षी पाऊस कमी ना, त्याच्यामुळे हिरवळ नाही आहे, नाही तर हिरवळ असते तिकडं. आणि आता मामा आले तिकडून.
तर काय होतं, बैलांना ट्रेनिंग चालू आहे ना, त्याच्यामुळे ते तासाने व्यवस्थित चालत नाहीत, लगेच चिटकून तास येत नाही. पंजन नाव आहे
राजन परदाने.
प्रधान आहे. बघा, पलीकडचा राजा, अलीकडचा प्रधान. मस्त, छान. आणि विशेष म्हणजे मामाकडे लाकड्या होत्या, लाकड्या होत्या आणि मशागत फार छान होते, टिकाऊ आणि वापरायला हलके फुलके. मशागत छान होते, वापरायला हलके फुलके. थोडासा मेंटेनन्स असतो, दांडे वगैरे मोडते वगैरे असं.
लावो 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 ये अर्जन अर्जन राज हा हा.
शेवट थोडा आकूड करायला पाहिजे ना ते द्वाऱ्यानी.
मोठे येते.
हा, मोठे.
हो, लांब खाली लांब येत ना मोठे बाजूच्या.
हा, छान आहेत हा बैल, छोटाले आपल्या चिमण्या आवडाले. आता हे जे करतायत ना मामा, ह्याला वसन काढायचं म्हणतात. थोडंसं आयचन वगैरे खाली पासाला घुसतं, त्याच्यामुळे ते काढायचं.
चाल अर्जन राज राजा हो. पहिल्यांदा आजच झोपल्याच आहे.
आवतात ना ह्याच्या आधी नाही.
हा आता नाही नाही.
हा, तर हे बैल पहिल्यांदा आवतात झोपलेत आज. हे बघा, हे असं होत असते नवीन असले तर लगेच घाबरतात थोडं काय झालं तर. ह्याच्या आधी ते बैलगाडीत चाललेत कासात धरून ना, नाही तर आहोत पुढं घेऊ उचलून.
जमन.
नवीन आहेत ना, त्यांना ह्या गोष्टी माहीत नसतात, थोडं काय झालं की लगेच घाबरतात. ऐक, तरी हे बैल लय शांत. आपला सर्जा तर मी त्याला 8 महिने तर पेटवतच होतो. तो असा डायरेक्ट बाहेर निघायचा किंवा जंप घ्यायचा. एका बैलाकडेच आलं ते.
हे पाहिजे की येताना लांब ना सरळ येताना घातलं होतं.
राहून द्यायचं का तिकडं राजाकडं वरतं होतं बरोबर.
हातला म्हणायच हातला. हा चल. हे पडते.
छान बैल आहेत, थोडी समज कमी आणि लहानच आहेत ना, ह्या वयात तर एकदम चांगले चालतात. आपला सर्जा तर काय बाबा लय बेजारी करत होता. तुम्ही बघितलं ना पत्री मारायच्या वेळेस कसं करत होता, तर तो तसंच करायचा. मला एकट्याला त्याला शिकवता येत नव्हतं आणि दुसरं नवीन कोणी जवळ आलं की त्याला जमत नव्हतं, लगेच ॲग्रेसिव्हपणा करायचा. दुसरं कोणी नवीन जवळ आलं की भिवून पळायचा. पण हे बैल लय शांत आहेत, लय शांत. कसं आपला चिमण्या तर बघितलं ना आपण, पहिल्यांदा मी व्हिडिओ टाकलाय की पहिल्यांदा चिमण्या झोपला तेव्हा, तर चिमण्या पण एवढा शांत होता. म्हणजे अगोदर बैलगाडी चालला होता आणि पहिली वेळेस आपण विजयसोबत झोपला होता, तर लय मस्त चालत होता विजयसोबत. तर तसे बैल पण ह्यांना शहाणा बैल असतं ना तर लय मस्त चालले असते. आता दोघं पण लहान आहेत, समज नसतो ओळायचं किंवा काय बोलल्यावर कसं हावभाव एवढे कळत नसतात ना, नवीन आहेत त्याच्यामुळं. एखादा शहाणा बैल असतं ना तर हे गोरे लयच मस्त चालले असते. आणि मामा अवतारचे गाणे म्हणतायत, ते इथवर आवाज येत नाही पण बघा तासाने चलत नाहीत ते. हे बघा इथं कसं झालंय, तास इकडं आणि मध्ये एवढे मोठं अंतर सुटले, परत इकडं आले, तर कसं समज नाही आहे त्यांना एवढं कुठं चालायचं. परत लोड पण ओढायचं माहीत नसते, बैलगाडी हलकी हलकी असते. हा, आणि हे जे 2 तासामध्ये अंतर राहिले ना तर त्याला फाटा पडणं म्हणतात, जे आता क्लिअर होत आहे, आता पुढच्या तासाला ते पूर्ण क्लिअर होईल.
राजा हो.
एवढं छान आहे. हे बघा परत ते तासातूनच चालला होत होत असते असं नवीन बैल आहेत.
ये बैला लावा लावा लावे राज वर्जन
आता वळवं पडलं बरं का, राईट साईडचा बैल आहे ना राजा, तर त्याने वळवं पाडलं. म्हणजे कंटाळा आला ना की खांद्यावरचं शिळवाट बाजूला ढकलून देतात, कंटाळा आला की थोडंसं बाजूला होतात. पण झालं व्यवस्थित आता यायला इकडं.
राजा हो.
आता मी झुपा म्हटलं म्हणून ना लगेच झुपलंय, नाही तर शिळवाट बारीक करून घेणार आहेत मामा त्यांच्या गळ्या एवढं. पण मी म्हटलं मला व्हिडिओ बनवायचा, झुपा लगेच, त्याच्यामुळे ते झुपलंय. नाही तर आपल्याला कमेंट्स येतील की ते शिळवाट मोठं झालंय त्यांना, तर ते गळ्याला छोटं करणार आहेत ते उद्याच्याला लगेच. पण आता कसं आपली बैलगाडी उभा आहे ना, मला थोडी गडबड होती म्हणून मी लगेच झुपा म्हणलं, मला बघायचे कसे चालतायत.
हा. राजी वर्जन आईला काय कमाल बाबा, तास दिसा काय राज वर्जन
चला आता एवढा चक्कर आपण जाऊ बैला मागं.
चल.
चल. दमाने चालायचं पण तासान चालायचं.
आणि बैल तब्येतीने पण चांगले आहेत हा. हे
अरे.
आपला चिमण्या खराब आहे, ह्यांना कसा ओला घास भेटतो थोडा खायला आणि संख्या कमी, लक्ष जास्त देता येतं.
चल. चल.
ते दाव पासाखाली गेलं.
ये. लावा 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 लावा.
पण साईडला आपल्याला भीती. दाव पासाखाली गेले.
लाव नाही.
नाही, हा वरून आहे.
वर नाही.
मला वाटलं पासाखालीच आहे काय की.
हे मग चल. काय काय बैल हा.
कसं आहे, मामांचा अनुभव आहे ना, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पेशन्स फार आहे.
हो होती.
तर मग मी जर असतो ना तर नसतो टिकलो, कारण की ह्या गोष्टीत पेशन्स लय लागतो. त्यांना ट्रेनिंग द्यायची म्हणजे पेशन्स, कमालीचा पेशन्स लागतो. बघा कुठं तिरके तिरके चालले हा बैल. चला आता पहिलाच दिवस आहे ना त्यांचा ट्रेनिंगचा, आता बस केलं मामांनी, आता सोडतील त्यांना, कारण पहिल्याच दिवशी जास्त लोड देऊन असतोय.
सोडतो आता बा.
हो हो, आता मामा आवाज सोडायला हा. तर पहिला दिवस आहे ना त्यांचा ट्रेनिंगचा, तर जास्त नसते, सवय नसते. नाही तर पहिल्या दिवशी जोशमध्ये जास्त चालतात, परत दुसऱ्या दिवशी मग कंटाळा करतात. आणि पहिल्या दिवशी जास्त जर चालवले ना तर चिटिंग करायला शिकतात मग ते कामात. मग आणि थोडं थोडं घेतलं ना मग चिटिंग करत नाही.
कापायचा पण मला सोडावा.
हो आता बस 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 ओम, बस बस राहू दे ओम.
फक्त शिवाट आणलं म्हणून यावी लगेच चालू केली.
शांत आहे, छान. हा हो, मी वळवतो, राहू दे ना.
तुम्ही मागा काय? हो झाली जामची पहिले.
चला आता झालं या बैलांचं ट्रेनिंग, पहिल्या दिवशी मस्त चालल्या.
अरे एखाद्या गायात घोंगरू हाडपला नको
आता त्यांना पाणी आणि बैल जाणार जागेवर त्यांच्या. चला तोवर मी थोडंसं आत्याकडे जातो, आत्याला बोलतो आणि मग परत जातो घरी, कारण घरी पण आपल्याला जाऊन आपले कामं करायचे आहेत, आपल्या जनावरांना पाणी वगैरे, आणि अंधार पडायच्या अगोदर घरी जावं लागेल. आपलं घर इथून अंदाजे 1 किलोमीटर आहे
15 मिनिटं लागतात की घरी जायला.
असं आहे का? तर इथून आपल्याला आता 20-25 मिनटं लागतील घरी जायला. 25 नाही 20 मिनटं तर लागतील घरी जायला. पण मला आत्याचा बाग तर लय आवडलं बरं का. आंब्याचे झाडं आणि सगळे झाडं तर मी तुम्हाला दाखवलेत, तरी माझ्याकडून 1-2 झाडं सांगायचे राहिलेच असतील. नारळाचं झाड पण मस्त आहे. वरती जाणार, वरतून सावली जाणार आणि खालीच पहिलीच झाडांची गर्दी. आणि आत्या इकडे शेतातलं काम करते, गवत काढते. आपली बैलगाडी तिकडं रोडच्या साईडला उभी, जिथं मी ओमला बसवले बैलगाडीत, कारण की आपले बैल थांबत नाहीत. आणि कसं नवीन जागा असते, बैल भिले वगैरे ना तर कुठं पळावं हेच कळत नाही बैलांना, नुसतं पळत राहतात कावरे बावरे होऊन, त्याच्यामुळे. आणि आत्या खुरपती इथं. तर आत्याचं माळव काय, मिरची, गवार, आणखीन काय, परत इकडं साईडला टमाट्याचे झाड आहेत 1-2. चला आता मी व्हिडिओ इथंच बंद करतो घरी, कारण की घरी जाऊन जर व्हिडिओ बनवायचं म्हणलं ना तर व्हिडिओ लयच मोठा होईल. त्याच्यामुळे आता बस. आता मी काय करणार, इथून बैलगाडी घरी घेऊन जाणार, घरी बैलगाडी सोडायची, जनावरांना बैलांना पाणी पाजायचं आणि मग झाले सगळे दिवसभराचे कामं तर झाले. तर त्याच्यामुळे आणि दिवस पण मावळा आहे बरं का, इकडंच आत्याच्या शेतातच दिवस मावळा आहे. त्याच्यामुळे आता व्हिडिओ बंद करतो, व्हिडिओ लयच मोठा झाला आहे. चालते.